आपल्याला आज तवा पनीर पुलाव करायचा आहे. हा अत्यंत असा बदल म्हणून हा एक वेगळा भाताचा प्रकार आहे. आपल्याला आहारामध्ये बदल म्हणून असा छान वाटतो. हे एवढे आपण बासमती तांदूळ घेतलेले आहेत. याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. हे अर्ध्या वाटीचा थोडा वर आहे, सपाट वाटीला थोडा कमीच आहे तांदूळ. तर हा आपण भात लावून घेऊ. आपला हा भात आपण 2 शिट्ट्या करून घेतल्या. बघा असा मोकळा मोकळा तुम्ही पाहू शकता किती भात छान झाला आहे. असा मोकळा भात व्हायला पाहिजे याच्यासाठी आपल्याला पुलावासाठी, तवा पनीर पुलावासाठी. तर आपण ह्या वाटीने आपण या अर्ध्या वाटीच्या थोडा वर घेतला ना तांदूळ, तुम्हाला दाखवलंच आहे. तर 1 वाटी पाणी घातलंय आपण फक्त शिजायला आणि 2 शिट्ट्या करून घेतल्या, त्यामुळं हा असा मोकळा झालेला आहे आपला खूप भात. तर आपल्याला आता पुढची रेसिपी करून घेऊ. आता आपण गॅस चालू केला आहे आणि तवा ठेवलेला आहे तापायला. हा तवा पण लोखंडीचा आहे, त्याच्यामुळं खूप छान पौष्टिक असतं आणि पनीर पण आपल्याला पौष्टिकच आहे, खूप छान असतं पनीर पण. आपण तेल टाकून आधी पनीर तळून घेऊया. आपण ह्यामध्ये छान असं पनीर तळून घेऊया. ते छान आपले आपण रेडीमेडच पनीर आणलेलं आहे. ते असे चांगले खालीवरी करून घ्यायचे, छान तळून घ्यायचं. आपल्या गुलाबी रंगावर आता छान झाले. आपण हे काढून घेऊ. छान असे सारखे मंद आचेवर आपण केलेले आहे. हे आता आपण याला काढून घ्यायचे आहे. आता आपण तेल टाकून घेऊ. त्यामध्ये आपण टाकू चक्री फूल, चक्री फूल टाकणार आहोत. तमालपत्री टाकू आपण. हे टाकू विलायची, मोठी विलायची. थोडंसं हलवून घेऊ. हे छान असं परतून घ्यायचं. आता आपण टाकू दालचिनी, आता टाकू लवंग आणि 4-5 मिरे. उष्ण असतात मिरे आणि लवंग, आणि सगळेच मसाले तसे उष्ण असतात म्हणून थोडं थोडं टाकायचं. आता हे आपण चांगलं परतून घेऊ. आता टाकू त्याच्यामध्ये कांदा, कांदा घेऊ परतून.
आता टाकू गाजर आपण. कांदा थोडासा परतून घेतलाय. आता राहिलेला परत त्याच्यात परततच असते. ते चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आता आपण टाकू शिमला, थोडे उभे उभे कापून घेतलेत आपण. मोठी अर्धी शिमला मिरची, दोन छोटे छोटे गाजर घेतलेले, छान साफ करून स्वच्छ करून चिरून घेतलेले आहेत आपण. आता टाकू टोमॅटो. आता टाकू आपण बटाट. उभे उभे काप करून साफ करून स्वच्छ करून घेतली साली काढून. आता छान त्याला टाकू थोडेसे मटार आपण. मटार असं चांगलं सगळं परतून घेऊ आपण. आता टाकू अजून मटार थोडी. आता आपलं हे चांगलं हलवून मिक्स करून घेतलंय. आता ह्याला आपण झाकून ठेवू आणि याला चांगले 15 2-3 वाफा आणून घेऊ, शिजवून घेऊ भाज्या चांगल्या व्यवस्थित. आपण ह्या आता भाज्या शिजल्या का बघून घेऊ. झाकलेलं आहे, झाकून ठेवलेलं आहे. आता हे पाहू शकता आपण झाकून ठेवले त्याला जवळजवळ आता ह्याला मंद आचेवरच करणार आहोत आपण. त्याला 15 मिनटं झालेली आहेत. अजून आपल्याला 5 मिनटं तरी शिजवून घ्यावं लागणार आहे भाज्या. आता आपण झाकण ठेवणार आहोत. आपलं हे वाफ आलेली आहे चांगली आणि तुम्ही पाहू शकता भाज्या पण आपल्या शिजलेल्या आहेत, मऊ झाल्या छान भाज्या. आता आपण यामध्ये टाकू पनीर, किती छान शिजलेली आहे. हे गाजर शिजलेलं आहे. तर आपलं बटाटा शिजलेलं आहे. आपलं बटाटा शिजलेलं आहे, छान मऊ झालं, पाहू शकता तुम्ही. आणि आपलं गाजर पण शिजलेलं आहे. हे गाजर हे पण शिजलेलं आहे, मऊ झाल्या भाज्या. आपण टाकून घेऊ पनीर. हे आपण तळून घेतलेलं पनीर यामध्ये टाकून देऊ. आता आपण खाली घेऊ हे तवा आणि गॅस बंद करून टाकलेला आहे. आता आपण हा त्यामध्ये शिजवून घेतलेला छान भात हा टाकू. छान मोकळा मोकळा आपला झालेला आहे. यामध्ये आपला तवा पनीर पुलाव तयार व्हायलेला आहे. आता यामध्ये टाकू आपण धने जिरे पूड टाकणार आहोत.
याच्यामध्ये टाकू जिरेपूड थोडीशी. जिऱ्यानं थोडासा खमंगपणा येतो. त्यामध्ये आता आपण टाकून घेऊ मीठ चवीपुरतं. आपल्याला असं पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. आणि आता छान मिक्स करून घेऊ आपण. आता हे आपलं छान सगळं मिक्स करून घेतलं आहे आपण, मीठ टाकून आणि मिरेपूड, जिरेपूड, धने जिरेपूड आणि जिरेपूड आणि मीठ टाकून आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात हे भात. आता आपण थोडीशी याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ. माझे प्रेक्षक आणि माझ्या मैत्रिणी सगळ्यांनीच असं माझा व्हिडिओ नक्की बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा, नक्की करून पहा.